हा बस.
तर एकदाच झाली बरं का, आपली जी इच्छा होती ती पूर्ण झाली आज. लय दिवसापासून मनात होतं.
तेव्हा त्याला दिलीस. ओके. आणि आता तुम्ही
हॅपी बर्थडे.
हा, जरा तसं हात लावा की. अहो, तुम्ही असं हात लावा की त्याला, असं हात लावा.
अयो.
नाही, असू द्या, असू द्या, असू द्या.
असं द्या. कसं असतं?
हा. पडू द्या.
ते राहिलं की पेढा राहिला.
बाबा चालेल, तुम्ही चालेल पेढा, तुम्ही मोबाईल चाला.
बस
आहे.
असतो शिवाय. हा, बरं.
आता ह्याचा बर्थडे इथं झाला नाही.
वहिनीचं.
हा.
हा, असं. मित्रांनो, काय नाही, कविता ताई तुम्ही दिसलाच नाही.
तुम्ही
हा, सगळ्यात महत्वाचं दाजी आलं, दाजी आणि कविता ताई आल्या सुप्रियाताईंच्या घरी अं, आलो आणि त्यांनी छोटासा आपला सत्कार करण्याचा प्रयत्न केला. होय मामा?
छान छान.
हा.
मस्त.
हा, असं द्या. आणि हे ताईंचा चॅनल आहे मित्रांनो. अं, ताई बसतात.
जरा लक्ष द्या.
खूप दिवसापासून नुसतं फोनवर बोलायचं. होय.
फोनवरच बोलू.
एकदा आल त्या घरी ताई.
एकदा आलती ती.
एकदा आल्या होत्या घरी त्या, बरं दिवस झालं त्याला हा, बरं दिवस झालं.
लय ते दोन तीन महिने होऊन गेले.
असं ते. छान वाटलं तुम्ही आला मस्त मध्ये. पेढा तुम्हाला दिलाच नाही, तुम्ही राहिला की सगळ्यात महत्वाचं. असं ते काय म्हणता बाकी मग?
काय नाही बा, निवांत आहे. तुमची गाठभेट झाली, महत्वाचं आम्हाला हे होतं. चाललंय. दोन व्हिडिओ काढायचे. शॉर्ट एक.
तर नमस्कार मित्रांनो, आज आलोय बघा कुठं दादांना भेटण्यासाठी. लय हिंडलो सगळ्या पंढरपुरात नाही हिंडलो, पण शेवटी आलो.
काय झालं, कविता ताई मित्रांनो आलं ते दाजी बी आले तिथं आमच्या शंकर ताई सुप्रिया ताईंच्या घरी आलो होतो. मग
बरोबर, बरोबर.
महाराज बी आहेत, मोरे साहेब आले.
आपण ती आणलं असतं इथंच बरं झालं असतं बघा.
जरा पेट्याला ती तुरा उलटा झाली का वाटतंय मला.
नाही, असं नाही आता काय.
चला.
असं
हा, अहो, सुटला.
सुटला.
सुटला काय?
जरा वर काढून मारा इकडे.
वड वड काढा जरा, वड काढा.
नाही तर तुम्ही आता असं झालं.
हा, तसं लागतं बघा.
हात लावा की.
मी लावतो.
दादांना धरायला लावा असं खाली, इथं धरायचं दादा खाली.
आणि हा पायाला तोंडाचं कट मार.
त्यांचं तोंड बांधणार.
चला चला, फोन यायला, चला.
वर ते फेटा.
ह्यो थांबा येते.
माहेरने नेलाय.
पुण्याला.
महाराज.
त्यांच्या ह्याला बांधून आणतो.
ती डोक्याला त्यांच्या बांधारून काढून
हा. साईज करा की.
त्यांना येतोय, दुसऱ्यांना बांधायला येत नाही.
ते स्टँडला एक पत्र इथं सोडून असं करून बांधायला पाहिजे.
हा.
तुला अगोदर घेतले तुम्ही येणार तिथे.
स्वतःला बांधायला.
त्यांच्याला शिकायला काय?
नाही, ठीक आहे, आपण बाजू घेतलं ना,
नाही.
खाली सोडायचे हो मामा.
कोणचे?
ए, असं करा, सोपं पडेल.
तुम्ही करण गळ्यात अडकवा, शाल अडकवले सारखं.
शान बी आहे की.
शाल पण आहे की.
शालच अडकवा, ही काय अडकवणार?
तसं
अहो, नीट खावा की आता काय?
आ, आता आलं, आता आलं जरा नाही का?
नाही जुळलं हे.
नाही जुळलं, पण असू द्या.
ते दादांचं हलवं
असू द्या.
पंख फुगवायची.
पोरे तुम्ही तेव्हा मला तेव्हा-
अहो,
हा, तसं धरायला लावा. आणि तसं सांगते मगापासून.
हे मामाला बी जमत नाही, मला मामा शिकला.
सरदार सारखं केलं बाकी.
हा.
असंच बनते.
जरा मोठं पान मग पसरा, जरा पसरा लय जुळलं. पट्टी मोठी घ्या, पट्टी मोठी घ्या.
हा, असू द्या, असू द्या.
पट्टी मोठी घ्या.
असू द्या नुसतं आता चिटकावं.
ते मोठं ते लांबड असतं
अहो ती पट्टी मोठी घ्यायची का? नाही नाही, अहो, ती पट्टी आज पसरून घ्या ना ती.
राहू दे, राहू दे, चला.
ती काय पिन असते ती, ती मारा.
ती पिन असते त्या.
नाही नाही नाही, पीठ पट्टी
झालं येडवाकडं कसं का आपलं असं ना.
काय ना, फेट्याचा फोटो आपण दुसरा
आणि ते टोपी उलटी छान मारली असते.
फेट्याचा फोटो दुसरा
जमलाय तरी.
जमलंय.
हा, फेट्याचा फोटो दुसरा जोडता येतो. हा.
जमलंय जमलंय. मुलका मुलकाचा हाल केलं.
हा, हा. नाही, हालचाल करू नका.
हालू नका लय, नाहीतर ते तुमचं
अजिबात हलणार नाही.
चालू.
टेन्शन घेऊ नका. परत टोपी आणा, टोपी.
बरोबर टोपी.
आधी हार घाला.
हा.
आधी हार घाला. हा, आधी हार घाला तुम्ही.
ही करा की आधी नामाटी वाडा की हाय की ताई ते द्यावा.
हा. हा, आधी कुंकू लावा.
नामाटी.
फक्त काय करायचं माहित आहे का? ह्या का हे अंगठ्याने असं वडू नका, असं तुम्ही हे बोटाने असं वडा, अंगठ्याने वडू नका.
बटन कधी एक आहे.
हा, ही- ही-
मला एक तरी जेवढ्या हातानं जुळत नाही.
लावा बरं.
डावरा इथं.
बरं, असू दे, नाही अंगठ्यानं.
हा, बरं, लावा.
लावा, तुम्हाला जसं येईल तसं लावा.
हा, बस.
तर एकदाच झाली बरं का, आपली जी इच्छा होती ती पूर्ण झाली आज. लय दिवसापासून मनात होतं.
तेव्हा त्याला दिलीस. ओके. आणि आता- आता तुम्ही
Happy birthday.
हा, जरा तसं हात लावा की. अहो, तुम्ही असं हात लावा की जरा असं हात लावा.
अयो.
असू द्या, असू द्या, असू द्या.
असं द्या. कसं असतं?
हा. नियम असतो. पडू द्या.
अहो, पाया पडायला राहिलं, पण सगळ्यात अगोदर हे राहिलं.
ते राहिलं की पेडा राहिला.
बाबा, चारा की तुम्ही चारा की पेढा. तुम्ही मोबाईल चारा.
बस.
नाही, लावा.
आहे, चला.
जरा माऊली.
असतो शिवाय. हा, बरं.
आता ह्याचा बर्थडे इथं झाला नाही.
वहिनीचं.
हा, हा.
हा, असं. मित्रांनो काय नाही कविता ताई तुम्ही दिसलाच नाही.
तुम्ही
हा, सगळ्यात महत्वाचं दाजी आलं, दाजीन कविता ताई आल्या सुप्रियाताईंच्या घरी अं, आलो आणि त्यांनी छोटासा आपला सत्कार करण्याचा प्रयत्न केला. होय मामा?
छान छान.
हा.
मस्त.
हा, असं द्या. आणि हे ताईंचा चॅनल आहे मित्रांनो. अं, ताई खूप दिवसापासून नुसतं फोनवर बोलायचं.
जरा लक्ष द्या.
होय.
फोनवरच बोलत.
एकदा आलत्या घरी ताई.
एकदा आलते मी.
एकदा आल्या होत्या घरी त्या, बरं दिवस झालं त्याला.
लय ते दोन तीन महिने होऊन गेले.
हा, बरं दिवस झालं. असं नाही. छान वाटलं तुम्ही आला मस्त मध्ये. पेढा तुम्हाला दिलाच नाही, तुम्ही राहिला की सगळ्यात महत्वाचं. असं नाही. काय म्हणता बाकी मग?
काय नाही बा, निवांत आहे. तुमची गाठभेट झाली, महत्वाचं आम्हाला हे होतं चाललंय खाल्लं.
चाललं की चाललं.
आणि तुम्हाला आमच्या घरी या म्हणलं तर तुम्हाला काय टाइम म्हणून म्हणलं आपणच जाऊन दादांची भेट घ्यावं.
नाही, येईल येईल येईल. आलोय पंढरपुरात पोचलोय म्हणले होय.
होय,
वारीच्या निमित्तानं पालखी संघ दादा आले चालत, त्यामुळे म्हणलं आपलं देवदर्शन बी होतंय आणि दादाचं बी दर्शन
ओके ओके.
हा.
होतंय.
मेन दादाचं दर्शन होते ना, आता पांडुरंगाचं पण दर्शन होतंय.
हा.
सगळ्यांचंच झालं. बरं वाटलं बरं मित्रांनो, माझी लय दिवसापासून इच्छा होती की दादांचं असं म्हणजे हे करायचं, पण ते आज घडलं. टायमिंग आल्याशिवाय कुठलं काय घडत नाही.
बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
हाय का नाही?
<laughs> असं नाही काय म्हणता महाराज?
काय नाही, हे तुमचा सत्कार बघून आम्हाला सुद्धा अगदी मन भरून आलं, अगदी आनंद वाटला.
होय ना, असं नाही. मामाचं काय म्हणणं आहे?
मोबाईल गरम झालाय.
असं आहे होय, तापलाय जरा, होय.
हा.
तापलाय.
लयच परेशान आहे.
नाही नाही, परेशान नाही.
भूक लागली मोरे.
नाही, काय तर उगाच बोलत जाऊ नका.
आता किती वाईट.
सकाळचं जिराळा होय दाजी.
एक नंबर.
खाल्लंय पोट भरून.
तुमच्या जेव्हा भावाची माणसं सुद्धा आहेत.
हाय हाय.
आहेत म्हणून तर तुम्हाला भेटासाठी आले, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
हा. हाय ते. असू द्या, ओके, thank you. छान वाटलं मित्रांनो. काय म्हणतो समर्थ? निवांत. हा, असू द्या, दा इकडून दा. असू द्या, ताई आले सगळं पंढरपूरात पोहोचलोया.
आला थोडं. आला गेलं पण
थोडं समजून घ्या, थोडं समजून घ्या.
फेटा व्यवस्थित म्हणावा असा जुळला नाही बरं का, तरी पण येईल असा हे आडावाकडा बांधला.
हाराची काही गरज नव्हती पण हा आणला. असू द्या. Thank you तुम्हाला सगळ्यांना.
अहो, खाली गुच्छ भेटना, हार भेटला म्हणून हार आणला.
अहो, कवाच्या कवा जाऊन बसले ते का?
लय फिरलो.
असू द्या. चला, जय हरी रामकृष्ण हरी.